नक्कीच रोहिदास, मला हे सांगाल की अमोल कोल्हेंशी तुमची बातचीत झाली आहे का? तसंच तिथल्या आंदोलकांशी तुमचं बोलणं झालंय का? त्यांचं थेट म्हणणं काय आहे?
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून चाकण शहरातली वाहतूक कोंडी आहे ही सोडवण्यासाठी प्रशासनाने वेळोवेळी पाठपुरावा करणं गरजेचं होतं. मात्र केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील यांच्या माध्यमातून पुणे नाशिक महामार्ग असेल, चाकण तळेगाव मार्ग असेल, या महामार्गावरती ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. मात्र त्या होताना दिसत नाही. राज्य सरकारची भूमिका या ठिकाणी कुठेतरी कमी पडते अशी अमोल कोल्हेंची वारंवार मागणी आहे. मागच्या काही काळामध्ये अमोल कोल्हेंनी अनेक आरोपही या ठिकाणी केले होते, राज्य सरकारवरती असतील, केंद्र सरकारवरती असतील. वारंवार संसदेत आवाज उठूनही जर ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रशासनाचे अधिकारी त्याचा पाठपुरावा करत नसतील तर ही वाहतूक कोंडी सोडवणार कधी? कारण पुणे नाशिक महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम झाल्यानंतर या ठिकाणी नव्याने हा महामार्ग 6 पदरी होणार होता, मात्र त्याचं मंजुरी आलेली पुन्हा रद्द करण्यात आली. असे सगळे प्रकार होत असताना उद्योग हे चाकणमधून बाहेर जातील अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी असतानाही राज्यकर्ते आज वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सक्षम दिसत नाही. त्यामुळं हा मोर्चा कुठेतरी आक्रमक होताना दिसतोय.
रोहिदास, तुम्ही आत्ता एक मुद्दा म्हटलात की आता इथे यासाठी मंजुरी दिली होती मात्र ती रद्द केली गेली. नेमकं त्या रद्द करण्यामागचं कारण स्पष्ट झालंय का?
नाशिक फाटा ते चाकण एलिव्हेटेड कॉरिडॉर म्हणून घोषित केल्यानंतर पूर्वी 4 पदरी जे होतं त्याची तांत्रिक अडचण आल्यामुळं ही रद्द केली गेली. अजित पवारांनी नितीन गडकरी यांना पत्र देऊन पुन्हा एकदा याचा सर्वे करण्यास सांगितलं होतं. मात्र नाशिक फाटा ते चांडोली फाटा या दरम्यान इलिव्हेटेड कॉरिडॉर करण्यासाठी नितीन गडकरी आग्रही आहेत. मेट्रोचा प्रकल्प यामध्ये समाविष्ट केला जावा यासाठी याला काही काळ लागणार आहे. मात्र सध्याची जी परिस्थिती आहे वाहतूक कोंडीची यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे. याची पाहणी अजित पवारांनी केली होती, मात्र यात ठोस काही भूमिका घेतल्या गेल्या नाही. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या अजूनही जशास तशी आहे.
रोहिदास, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा आणि आम्हाला वेळोवेळी अपडेट्स देत राहा. तोपर्यंत आपण पाहतोय या आंदोलकांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांची सध्याची परिस्थिती कशी आहे.
बाजूने गाडी पुढे जाऊ, रस्ता त्याला. गाडी पुढे जाऊ द्या. जरा रस्ता मोकळा करा, गाडी पुढे जाऊ द्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.